सिन्नर शहरात नाविन्यपूर्ण आणि परिपूर्ण दालन म्हणजे नवरंग किड्स अँड लेडीज वेअर. खास स्त्रियांच्या मनातील आवड निवडून अगदी आपल्यासाठी असंख्य ब्रँडेड फॅशनेबल डिझाईन्स ड्रेसेस घेऊन आलो आहोत. मनाला थक्क करतील अशा व्हरायटीज, सिन्नरकरांसाठी त्यांच्या आवडीच्या फॅशनेबल डिझाईन्स कलेक्शन, युवतींसाठी लेटेस्ट फॅशनेबल व्हरायटीज उपलब्ध. स्त्रियांसाठी या चैतन्यदायी उत्सवाच्या काळात मनसोक्त निवडीचे स्वातंत्र्य, शहरात कुठेही मिळणार नाही असे ड्रेसेस फक्त नवरंग लेडीज वेअरमध्ये. आमचा पत्ता: नवरंग कलेक्शन, गणेशपेठ, सिन्नर.
सिन्नर तालुक्यातील वडांगळी येथे गेल्या 25 वर्षापासून शेतकऱ्यांना सेवा देणारे रोहिदास चव्हाणके संचालित साई एंटरप्राइजेस साई मोटार रिवाइंडिंग अँड वर्कशॉपचे कीर्तांगळी येथे नवीन प्रशस्त जागेत स्थलांतर करण्यात आले. मंगळवार दिनांक 2 नोव्हेंबर रोजी आयोजित या कार्यक्रमास वडांगळी, कीर्तांगळीसह पंचक्रोशीतील शेतकरी बांधवांनी दिवसभर चव्हाणके यांना भेट देत त्यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. त्यांच्या नवीन वर्कशॉपचे उद्घाटन शिवसेनेचे नेते दीपक खुळे यांच्या हस्ते संपन्न करण्यात आले. गेल्या 25 वर्षापासून पंचक्रोशीतील शेतकऱ्यांच्या सेवेत हजर असणारे रोहिदास चव्हाणके यांनी आपल्या छोट्याशा व्यवसायाची वडांगळी येथून सुरुवात केली. त्यांनी साई एंटरप्राइजेसच्या माध्यमातून शेतीसाठी लागणाऱ्या वस्तू जसे कुटी मशीन, जलपरी मोटर यांसह सर्व शेती उपयोगी मशीन विक्री सुरू केली. त्यांनी सोलरसह साई मोटार रिवाइंडिंग अँड वर्कशॉपच्या माध्यमातून जलपरी मोटार कंपनीप्रमाणे रिवाइंडिंग करणे, मोटारचे सर्व स्पेअर पार्ट उपलब्ध करून देणे, मोटार रिवाइंडिंग वायर, शेती उपयोगी मशिनरी साहित्य होलसेल दरात उपलब्ध करून देणे, जलपरी मोटार रोटर मशीनवर चेक करून देण्यासारख्या सुविधा उपलब्ध करून दिल्याने त्यांनी पंचक्रोशीतील शेतकऱ्यांच्या मनावर अधिराज्य गाजवले. त्यांनी दिलेल्या सर्व्हिसेसच्या जोरावर त्यांचा व्यवसाय वाढल्याने त्यांनी वडांगळी कीर्तांगळी रस्त्यावर प्रशस्त व मोठ्या जागेत आपला व्यवसाय स्थलांतर केला असून त्याचा भव्य असा उद्घाटन सोहळा मंगळवार दिनांक 2 नोव्हेंबर रोजी शिवसेना नेते दीपक खुळे यांच्या हस्ते पार पडला. यावेळी त्यांच्या या कार्यक्रमास दिवसभर पंचक्रोशीतील शेतकरी बांधव, नातेवाईक, मित्रपरिवार व आप्तेष्ट आदींनी भेट देत त्यांना शुभेच्छा दिल्या.
आज साई मोटरिंग्स अँड मोटरच्या साई मोटर रिवाइंडिंगच्या नवीन शाखेच्या उद्घाटन आज आमचे दाजी रोहिदास चव्हाणके यांनी आज कीर्तांगळी येथे नवीन शाखा सुरू केली. या शाखेसाठी आम्ही वडांगळीच्या गावच्या वतीने मी त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि यांचा व्यवसाय वडांगळीत असा भरपूर होता. आजही कीर्तांगळी त्यांनी व्यवसाय टाकलेला आहे. हा त्यांचा व्यवसाय आज पंचक्रोशीतनं या तालुक्यात सगळ्याच ठिकाणी त्यांचा व्यवसाय जोरात चालू आहे. कोणती वस्तू मागितली आज या ठिकाणी मिळणार आहे, कारण लांब जाण्याची गरज नाही. कारण आज सिन्नरला जाण्यासाठी 20 किलोमीटर, लासलगावला जाण्यासाठी 25 किलोमीटर, इकडं सायकडला. पण आज आमच्या साई मोटरच्या ह्या ठिकाणी तुम्हाला जी लागेल ती शेतकऱ्याला वस्तू मिळणार आहे. पार पिठाच्या गिरणीपासून तर तुम्ही मोटर म्हणा, कोणता नटबोल्ट असो, या ठिकाणी मिळणार आहे. त्यामुळे आमची जी गैरसोय होत होती ती आज गैरसोय दूर झाल्यामुळे मी रोहिदास चव्हाणके आमचे दाजी यांना शुभेच्छा देतो.
आपल्या व्यवसायाबद्दल तसेच त्यांनी उपलब्ध करून दिलेल्या सोयी सुविधांबाबत चव्हाणके यांनी SN न्यूजच्या माध्यमातून माहिती देत कार्यक्रमास उपस्थिती दर्शवणाऱ्या शेतकरी बांधव त्यांच्या ग्राहकांचे त्यांनी आभार व्यक्त केले. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
मी साई एंटरप्राइजेस कीर्तांगण इथून बोलतोय. आपल्याकडे सबमर्सिबल शेतीसाठी जे पंप लागतात, मोटर वगैरे, त्याचे पूर्णपणे या ठिकाणी स्पेअर पार्ट उपलब्ध आहे. कुठलाही स्पेअर पार्ट असा नाही आहे का तो आपल्याकडे भेटणार नाही. नसेल तरी आपण कंपनीतून त्या प्रकारचा स्पेअर उपलब्ध करून देऊ शकतो. पूर्णपणे खूप मोठी अशी बुशिंग असो, बेरिंग असो, प्रत्येकाची रेंज या ठिकाणी उपलब्ध आहे. सबमर्सिबलमध्ये तुमचे स्टड असो या काही नवीन टेक्नॉलॉजी असेल तीसुद्धा या ठिकाणी उपलब्ध होईल. V4 motor याचे जे लागणारे कास्टिंग पार्ट आहेत, नेहमी हातोडा मारताना किंवा नवीन शेतकऱ्याकडून तुटण्याचा प्रयत्न होत असतो, तो प्रत्येक स्पेअर पार्ट या ठिकाणी उपलब्ध आहे. उदाहरणार्थ एम्प्रेल असो या V4च्या मोटरचे काही पार्ट असतील ते या ठिकाणी पूर्णपणे उपलब्ध आहे. एम्प्रेल, इतर काही त्याचे लागणारे स्पेअर या ठिकाणी विभागवार व्यवस्थित तुम्हाला मिळतील. या सिंगल फेजवर चालणारी, थ्री फेजवर चालणारी, दोन फेजवर चालणारी, जशी शेतकऱ्याची रिक्वायरमेंट असेल त्या प्रकारच्या मोटर आपण इथं बनवतोय. जशी पण रिपेअर केल्या जात्या, नवीनसुद्धा आम्ही इथं स्वतःच आमच्या टेक्निकनुसार बनवतो. या ठिकाणी प्रत्येक सबमर्सिबल मोटरला या जलपरीला लागणारा प्रत्येक पार्ट उपलब्ध आहे. उदाहरणार्थ ही बेरिंग, इथं याला थस बेरिंग म्हटलं जातं. वेगवेगळ्या प्रकारचे काउंटर, त्याच्या अनेक प्रकारच्या मोटर असतात, त्या प्रत्येक मोटरला वेगवेगळ्या प्रकारचे स्पेअर पार्ट येतात आणि ते स्पेअर पार्ट इथे एकाच ठिकाणी सर्व काही उपलब्ध होतील. त्यानंतर लागणारे जे काही स्टड असेल, म्हणजे स्टड तो एक छोटा असो अर्थात मोठा असो, छोट्यापासून मोठ्यापर्यंत प्रत्येक SS, MS सर्व प्रकारचे स्टड या ठिकाणी उपलब्ध असतील. म्हणजे तुमच्या 20 mm पासून तर 30 mm पर्यंत या 2-2 मीटरपर्यंत अशा प्रकारचे स्पेअर या ठिकाणी उपलब्ध आहे. त्यानंतर लागणारे जे काही प्रत्येक मोटरला खोलल्यानंतर ऑइल सीलची नितांत गरज असते की जेणेकरून ते पाणी बाहेर येऊ नये, तर प्रत्येक साईजचं ऑइल सील या ठिकाणी आपल्याकडे साई एंटरप्राइजेस कीर्तांगण येथे उपलब्ध होईल. आमची दुसरी शाखा आहे सिन्नर शिर्डी रोड पेट्रोल पंपाच्या शेजारी, शॉप नंबर 3, मार्केट यार्ड, गाळा नंबर 3. त्या साईजच्या ISI, non ISI अशा प्रकारच्या आटाचक्की या ठिकाणी उपलब्ध आहे. त्याचं रिपेअरिंगसुद्धा आणि त्याला भविष्यात आटाचक्की प्रत्येकजण घेतो, पण भविष्यात जी लागणारी वस्तू आहे त्याला रिपेअरसाठी कुठल्याही इलेक्ट्रिक वस्तूमध्ये बिघाड हा भविष्यामध्ये होतोच आणि त्याला लागणारा स्पेअर जर आपल्याकडे उपलब्ध नसेल तर आपण एवढे 10 ते 15 हजाराची वस्तू फेकून देण्यापेक्षा आमच्याकडे जर आणली तर ती तुम्हाला व्यवस्थितरित्या कंपनीप्रमाणे रिपेअर करून भेटेल. आणि त्याला जो काही लागणारा पार्ट आहे आमच्याकडे जवळजवळ 99.99% प्रत्येक पार्ट हा उपलब्ध आहे. या ठिकाणी सबमर्सिबल मोटर रिपेअरसुद्धा केली जाते. <coughs> रिपेअर करत असताना तुमच्या मोटर रिवाइंडिंग असो, तुमच्या पंपाचं काही काम असेल, लेथ मशीनचं, वर्कशॉपचं जे काही प्रेस मशीनवर लागणारं जे काम आहे ते सुद्धा या ठिकाणी लेथ मशीन उपलब्ध आहे. लेथ मशीनच्या नंतर लागणारं त्या सबमर्सिबल रिपेअरसाठी इथे हायड्रोलिक प्रेस पण उपलब्ध आहे. हायड्रोलिक प्रेसवर कुठल्याही प्रकारचं प्रेस करायचं असेल, कुठलं कास्टिंगचा पार्ट शक्यतो प्रेस मशीनवर काम केल्यानंतर तो तुटत नाही, व्यवस्थितपणे आपल्या वस्तूची काळजी या ठिकाणी घेतली जाते आणि ती वस्तू चांगल्या प्रकारची, चांगल्या दर्जाची जशी आहे तशी ठेवून तिला रिपेअर करण्याचा या हायड्रोलिक प्रेसच्या माध्यमातून, लेथ मशीनच्या माध्यमातून प्रयत्न केला जातो. मी रोहिदास चव्हाणके, साई मोटर आणि साई एंटरप्राइजेस या दुकानाचे स्वतः प्रॉपरेटिंग करतो. गेल्या 25 वर्षापासून वडांगळी या ठिकाणी हे शॉप सुस्थितीत चालू होते, परंतु काही काळानंतर जागेचा आणि पसारा वाढल्यानंतर जागा चेंज करण्याच्या निमित्ताने आम्ही आता हे प्रशस्त जागेमध्ये कीर्तांगळी या ठिकाणी शिफ्ट केलेले आहे. आणि इथं शिफ्ट करत असताना आम्ही शेतकऱ्याला अतिउत्तमात उत्तम सेवा देण्याचा प्रयत्न करतोय. ही सेवा देत असताना त्या ठिकाणी शेतकऱ्याची कोणत्याही प्रकारची गरज असो ती पूर्ण केली जाते. मग त्या सबमर्सिबल मोटरला कुठल्याही प्रकारचा स्पेअर असो तो आमच्याकडे रेडी स्टॉकमध्ये उपलब्ध असतो. या ठिकाणी आम्ही मोटर स्वतः बनवतो. मोटर बनवत असताना सिंगल फेजवर चालणारी, थ्री फेजवर चालणारी, दोन फेजवर चालणारी अशा प्रकारच्या मोटर स्वतःच उत्पादन केलं जातं. आणि भविष्यामध्ये ती मोटर जरी खराब झाली तरी आम्ही ती या ठिकाणी तिचे स्पेअर उपलब्ध करून ती रिपेअर करण्याचा प्रयत्न करतो. बऱ्याच शेतकऱ्यांकडे जुन्या मोटर पडलेल्या असतात, त्यासुद्धा आम्ही स्वतः घेऊन त्यांना एक्सचेंजच्या स्वरूपात नवीन मोटर देण्याचा प्रयत्न करतो. प्रयत्न करण्या म्हणण्यापेक्षा ती भेटतेच. तर त्याच्यानंतर जे काही घरगुती उपकरणं आहे, जसं कुटी मशीन असेल, सोलर वॉटर हीटर असेल, तुमच्या आटा चक्की असेल, या सर्व प्रकारचे स्पेअर आणि नवीन वस्तू या साई मोटरमध्ये तुम्हाला व्यवस्थितरित्या चांगल्या प्रकारच्या आणि चांगल्या दर्जाच्या कायमस्वरूपी वापरण्यासाठी योग्य दरामध्ये कंपनीकडून आम्ही जे काही बोलवतो डायरेक्टली ते इथं उपलब्ध होतील.
आपल्या शहरात सुरू झाली आहे व्यापारी, दुकानदार, व्यावसायिक यांच्यासाठी एक अर्थवाहिनी, SAGL निधी लिमिटेड. मुख्य कार्यालय अथर्व कॉम्प्लेक्स, दुसरा मजला, हॉटेल अजिंक्य ताराजवळ, सरदवाडी रोड, सिन्नर, जिल्हा नाशिक. आमच्याकडील उपलब्ध सुविधा: Zero balance saving account, digital banking, RTGS, NEFT, IMPS द्वारे मोबाईलने पेमेंट ट्रान्सफर सुविधा, मोबाईल बँकिंग तसेच इंटरनेट बँकिंगही उपलब्ध. व्यापाऱ्यांसाठी त्वरित 2 लाखापर्यंत कर्ज सुविधा उपलब्ध. कमीत कमी कागदपत्रे, त्वरित प्रोसेसिंग तसेच अल्पबचत पावतीद्वारे परतफेडीची सुविधा. पिग्मी लोन, गोल्ड लोन तसेच लोन अगेन्स्ट प्रॉपर्टी मिळवण्याची सुविधा. आता याबरोबरच आपल्या गुंतवणुकीवरही मिळवा आकर्षक परतावा. SAGL fix deposit योजना, SAGL धनवृद्धी, याचबरोबर ज्येष्ठ नागरिकांसाठी मासिक पेन्शन योजना, SAGL आधार, ज्येष्ठ नागरिकांसाठी खास मोबाईलने खाते वापरण्यासाठी विशेष मोबाईल ॲप सुविधा. Sponsored by Shankar Awhad Group Limited.